Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. दिनांक 14/5/2022 रोजी, वार शनिवार रोजी विधानसभेचे अध्यक्ष गोकुळ तात्या शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या बैठकीमध्ये आगामी काळात होऊ घातलेल्या तुळजापूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने होणाऱ्या निवडणुकीसंदर्भात इच्छुक उमेदवारांना बरोबर महत्त्वाच्या विषयावर चर्चा झाली व वार्ड रचनाबाबत व इतर विषयावर चर्चा झाली. या बैठकीस राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष अमर नाना चोपदार, बबन गावडे, संदीप गंगणे, नितीन आबा रोचकरी, गोरखभाऊ पवार, शरद जगदाळे, गणेश ननवरे, महेश चोपदार, दुर्गेश साळुंके, रोहित चव्हाण, समर्थ पैलवान, गोविंद देवकर, मकसूदभाई शेख, वैभव शिंदे, बालाजी कांबळे व राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते व पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. विश्व 24 न्यूज, जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.